This is the call of blue. Kolhapurkar, only for you. Racing Star R15, Dark Side of Japan MT-15, Lord of the Street FZS, Ride Free FZX, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरॉक्स 155 सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन 920 917 8485.
सातवा वेतन आयोग फरकाचा चौथा व पाचवा हप्ता मिळावा, लाड कमिटीच्या शिफारसीनुसार नेमणुका व्हाव्यात, अनुकंपा नेमणुका, जुनी पेन्शन योजना लागू करावी, महागाई भत्ता फरक मिळावे आदींसह विविध मागण्यांसाठी महानगरपालिका कर्मचारी कृती समितीच्या वतीने 22 ऑगस्टपासून काम बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. विविध मागण्यासंदर्भात 15 जुलै रोजी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन दिले होते. त्यावेळी सकारात्मक चर्चाही झाली होती, पण त्या चर्चेतील काहीच कार्यवाही झाली नाही. त्यामुळे कृती समितीच्या वतीने निदर्शने, धरणे आंदोलने केले. त्यानंतर 29 जुलै रोजीचा मोर्चा महापूर परिस्थितीमुळे स्थगित केला. त्यानंतर उपायुक्त प्रसाद काटकर यांनी कृती समितीसोबत चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतले जातील असे आश्वासन दिले होते. पण महानगरपालिकेने कोणतीही कारवाई केली नसल्याने आयुक्त, मुख्य लेखाधिकारी यांची कृती समितीने भेट घेऊन चर्चा केली, पण ती असफल झाल्याने गुरुवार 22 ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर कोल्हापूर दौऱ्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येत असून त्यांनाही कृती समितीचे शिष्टमंडळ भेटून निवेदन देणार आहे. यावेळी कृती समितीचे प्रभारी अध्यक्ष शिवाजी जगताप, जनरल सेक्रेटरी के के कांबळे, विजय पाटील, सूर्यकांत शेटे, हरी माळी, धनंजय पळसुले, नौशाद जावळे, मुस्ताक मोमीन, सचिन खोंद्रे, संजय कांबळे, शंकर अक्सर, बाळासाहेब तोरसकर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.